ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरीत बांगलादेशात झालेल्या हिंदूवरील अत्याचाराविरोधात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. बजरंग दलाकडून बांगलादेशच्या ध्वजाला चप्पल मारून निषेध. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे बांगलादेशात झालेल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात आंदोलन करण्यात आलं. येथील जुन्या बस स्थानकासमोर बजरंग दलाचे कार्यकर्ते एकवटले होते. यावेळी त्यांनी बांगलादेश विरोधात मोठ्या घोषणा दिल्या. बांगलादेशचा ध्वज पायदळी तुडवत चप्पल मारो आंदोलन करून निषेध व्यक्त केला.
यावेळी बजरंग दलाकडून हुपरी बंदची हाक देण्यात आली होती. याला प्रतिसाद देत हुपरी शहरवासियांकडून उत्स्फूर्तपणे शहरातील आस्थापने आणि व्यवहार बंद ठेवून या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी गौरव नेमिष्ठे, प्रशांत साळुंखे, विनायक विभूते, नेताजी निकम, सुरज पाटील, सागर मेथे, निळकंठ माने, शिवदास माने, श्रावण मुधाळे, तुषार गायकवाड, अरिहंत बल्लोळे यांच्यासह बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, हुपरी.